नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा महानिर्णय, जो महानिर्णय आलाय मित्रांनो शिंदे सरकार मार्फत, शिंदे सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय की आता सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी शिंदे सरकार देणार आहे सरसकट ओला दुष्काळ. मग सामान्य शेतकरी मित्रांना हा ओला दुष्काळ कधी मिळणार? ओल्या दुष्काळामार्फत दिली जाणारी मदत हेक्टरी किती असणार आहे? आणि हा ओला दुष्काळाचा निधी प्राप्त करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या कागदपत्रांची या ठिकाणी पूर्तता करावी लागणार आहे? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा, ज्यामुळे माझ्या मायबाप शेतकरी मित्रांना आणि कास्तकार बांधवांना थोडासा आधार मिळेल. कारण मागच्या 72 तासांमध्ये जो त्या ठिकाणी पाऊस झालाय त्यामुळे माझ्या कास्तकार बांधवांचं कंबरडं मोडलंय, त्यांचं अतोनात नुकसान झालंय. या ठिकाणी ही असणारी अपडेट त्यांची जखम भरून काढू शकत नाही, परंतु काही प्रमाणात त्यांच्या वेदना कमी करू शकते. म्हणून हा व्हिडिओ जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता शिंदे सरकार सामान्य शेतकरी मित्रांना देणार आहे या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ. मग हा ओला दुष्काळ आपल्या सामान्य कास्तकार बांधवांना कधी मिळणार? हा ओला दुष्काळ हेक्टरी किती रुपयांपर्यंत असणार आहे आणि हा ओला दुष्काळ मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्या कागदपत्रांची या ठिकाणी पूर्तता करावी लागणार आहे? अशी कोणती ती प्रोसेस आहे, अशी कोणती ती प्रक्रिया आहे की ज्यामुळे माझ्या सामान्य शेतकरी मित्राला जे अतोनात नुकसान मागच्या 72 घंट्यात झालंय ते नुकसान 100% या ठिकाणी भरून निघणार नाही, पण जर फूल नाही तर कमीत कमी फुलाची पाकळी या जखमेच्या या वेदनेची तीव्रता तरी कमी करू शकेल. तर मग आता बघूयात की शिंदे सरकारचा ओला दुष्काळ आपल्याला कधी मिळणार, किती मिळणार आणि यासाठी कोणत्या कोणत्या कागदपत्राची आपल्याला पूर्तता करावी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या 72 तासात आपण जर बघितलं तर मराठवाडा, त्यानंतर विदर्भ, त्यानंतर खानदेश आणि जो मध्य महाराष्ट्रातील बराचसा भाग आहे व त्याचबरोबर कोकणातील काही भाग या ठिकाणी एवढा पाऊस झालाय मित्रांनो की काही काही ठिकाणी तर ढगफुटीपेक्षाही दुप्पट पाऊस झालाय. उभी पिकं पाणीमय झाली नाहीत फक्त, तर ती उभी पिके जशास तशी आडवी पडलीत. काही जमिनी तर त्या ठिकाणी पूर्णतः वरचा त्यांचा थर निघून गेलाय, घासून गेल्यात. मग अशा परिस्थितीमध्ये शिंदे सरकारने तातडीनं त्या ठिकाणी जी घोषणा केली की बाबा पंचनामे करा आणि पंचनामे करून कास्तकार बांधवांना त्या ठिकाणी तात्काळ मदत पुरवा. यावर युद्धगतीनं काम त्या ठिकाणी सुरू जरी झालं असलं तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की समोर येणाऱ्या निवडणुका बघितल्या, मागच्या लोकसभेला जो त्या ठिकाणी नाही म्हटलं तरी पराभवाचा सामना मराठवाडा विदर्भातून करावा लागला, तर या गोष्टी पुन्हा पुन्हा घडू नयेत म्हणून शिंदे सरकार प्रत्येक पाऊल जपून उचलते. त्यात हा खूप जास्त पाऊस झाला, मग शिंदे सरकार समोरील निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून सरसगट कास्तकार बांधवांना ओला दुष्काळ देण्याच्या इथं तयारीत आहे.
मग हा ओला दुष्काळ आपल्याला कधी मिळणार? तर असं मानल्या जात आहे की पंचनामे वगैरे व्हायला सगळ्या गोष्टीला कमीत कमी 8 ते 15 दिवसाचा वेळ लागेल. तर दिवाळीच्या अलीकडे हा ओला दुष्काळ सामान्य कास्तकार बांधवांना मिळू शकतो. आता प्रश्न पडतो की मग हा ओला दुष्काळ हेक्टरी किती असणार? तर या बाबतीत 100% आपल्यापर्यंत अपडेट पोहोचली नाही, पण जी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली ही कमी अधिक असू शकते, परंतु सरसगट 20,000 रुपयापर्यंत हेक्टरी मदत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमच्याकडे जर 1 एकर क्षेत्र असेल तर 20,000चा अडीच भाग आपल्याला करावा लागेल. म्हणजे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं की 8 2 16 4 20 म्हणजे 8,000 रुपये आपल्याला एकरी मिळू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, ही असणारी जी आहे गोष्ट ही विम्याच्या व्यतिरिक्त. काही जण गल्लत करतील की मग जो पीक विमा आम्हाला मिळतो तो तर या ठिकाणी कमी नाही होणार ना. पीक विमा वेगळी गोष्ट आहे, सरकारची मदत वेगळी गोष्ट आहे. आपण जे म्हणतो ना खरडण आलं खरडण आलं, त्या पद्धतीची ही गोष्ट आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, आता या मदतीसाठी आपल्याला कोणत्या कागदपत्रांची इथं पूर्तता करावी लागेल. कागदपत्रांचा जर विचार या ठिकाणी केला मित्रांनो तर जास्त काही करण्याची गरज नाहीये. फक्त एक काम करायचं मित्रांनो की आपली जी त्या ठिकाणी नुकसानीची पातळी ती त्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास आणून द्यावी लागेल. म्हणजे काय करावं लागेल की जसं ई पीक पाहणीमध्ये आपण काय करतो, ॲक्सेस रेनफॉल वा आमच्याकडे खूप जास्त पाऊस कमी वेळात झाला तर अशा परिस्थितीमध्ये पिकाचं म्हणजे आमच्या उभ्या पिकाचं नुकसान झाले अशी तक्रार आपल्याला करावी लागेल. ही तक्रार ई पीक पाहणीत आपण ऑनलाईन करतो, मग अशी तक्रार केली तरी चालते. उद्या काय सांगता सरकारचा नियम बदलला बुवा, ई पीक पाहणी ज्यांनी ज्यांनी तक्रार केली त्यांनाच मिळणार, तर तिथं आपली गोची व्हायला नको म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. असं काही नियम नाही आहे बरं काय आणखी, पण तुम्ही करून घ्या. हे तुमच्या पीक विम्यासाठी सुद्धा बरं आहे आणि हे तुम्हाला भविष्यात येणाऱ्या अडचणींपासून त्या ठिकाणी मुक्तता करेल. तर मग काय करायचं की आपण तक्रार नोंदवायची CEC केंद्र जिथं आपण पीक विमा भरला होता तिथं जायचं मित्रांनो, ॲक्सेस रेनफॉलचं ऑप्शन निवडून त्या ठिकाणी स्टँडिंग क्रॉप हे ऑप्शन निवडायचं, फॉर्म भरून टाकायचा. आता यामुळं काय होईल की मित्रांनो, एक तर पीक विम्यासाठी सुद्धा आपण पात्र होणार आणि दुसरी गोष्ट सरकारनं समजा उद्या निर्णय काढला ज्यांनी ज्यांनी तक्रार केली त्यांनाच मिळणार, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पात्र होणार. तर एवढंच करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला हे करत असताना अडचणी आल्या तर तुम्ही काय करू शकतात की आपल्या तालुका ऑफिसला जायचं, तिथले जे अधिकारी आहेत त्यांना आपलं नुकसान असं झालं असा ऑफलाईन अर्ज दिला तरी चालतो. ग्रामपंचायतीत जा, तलाट्याकडे जा, हा अर्ज घ्या, अर्ज भरून द्या. उद्या जर काही तुम्ही त्या ठिकाणी नियमाटी सरकारने तक्रारीच्या लावल्या, नुकसानीच्या लावल्या, तुम्ही त्या फाशात पडायला नको, तुम्हाला ही अडचणी यायला नको म्हणून हे तुम्हाला सांगत आहे. मी काय म्हणतोय, असा आणखीन कोणताही नियम आला नाही, पण मी काय म्हणतो उद्या असं होऊ शकते म्हणून आजच आपण ही जर त्या ठिकाणी गोष्ट केली तर अडचणी भासणार नाही. बस एवढंच करा मित्रांनो.
एवढं केलं तर तुम्हाला सांगतो दिवाळीच्या अलीकडे तुम्हाला हेक्टर 20,000पर्यंत ओला दुष्काळ मिळू शकतो. आता ह्या ओल्या दुष्काळाबाबतीत छोटी मोठी कोणतीही अपडेट आली तर तुम्हाला मी देत राहील. शिवाय पीक विमा ज्यांनी भरलाय त्यांनी जर आतापर्यंत तक्रार नसेल केली तर पाऊस पडल्यापासून 72 तासाच्या आत तुम्ही एक्सेस रेनफॉलचा ऑप्शन निवडून मित्रांनो त्या ठिकाणी पिकआउट करा, तक्रार करा, म्हणजे तुम्हाला भविष्यात विमा मिळायला कसल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी भासणार नाही. मला माहिती आहे आज तुमच्यावर काय बीतत आहे, मला माहिती आहे आज तुम्ही कोणत्या अडचणीत आहेत, कुणाकुणाचं संपूर्ण शेत खरडून गेले, कुणाचं उभं पीक जमीनदोस्त झालंय, कुणाच्या त्या ठिकाणी शेतामध्ये पाणी शिरलंय, तर कुणाचं उभं पीक चलता चलता असं झालंय की बाबा काय झालं आणि काय पहिले होतं याचीच कल्पना करणं अशक्य झाले. तुमच्या या असणाऱ्या सर्व अडचणी या ठिकाणी जवळपास रास्तेत मित्रांनो, आणि मी आणि आमचं शेतीमित्र हे यूट्यूब चॅनल तुमच्या या अडचणीमध्ये तुमच्या समवेत आहे. देव करो की तुम्हाला बळ, ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना, बळ येवो आणि तुम्ही पुन्हा उभं राहावं. कारण कसं आहे की आपल्याला उभं राहावं लागेल, कारण शेतकरी मित्राचा, कास्तकार बांधवाचा कुणीच राहता नाही, त्याला स्वतःच पडल्यानंतर उठावं लागते. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या कुटुंबासाठी तुम्ही उठा, पुन्हा कामाला लागा. असे अडचण हे आपल्या पाचवीला पुंजलेले येतं आणि या अडचणीचा सामना करत आपण आजवर आलोत. आता इथून पुढे सुद्धा अडचणीचा सामना करत आपल्याला पुढे जात राहायचंय. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की जखमेवरती थोडासा का होईना इलाज करून वेदना कमी करण्यासाठी अनुकूल गोष्ट आहे की सामान्य कास्तकार बांधवांना आता जो त्या ठिकाणी ओला दुष्काळ आहे तो सरकारमार्फत लवकरच मिळण्याची शक्यता आहे. ओल्या दुष्काळाबाबतीत कोणतीही अपडेट आमच्यापर्यंत पोहोचली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर आहोत. ही अपडेट व ही माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की त्या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.